दोन आहे, दोन आहे.
उपाशी मित्र मंडळ बसलेला आहे.
गणपती बाप्पा नवलदे माते की.
फायनल मॅच आता सुरू होते आहे.
मंडळी नमस्कार, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yes महाराजाच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी स्वागत करतोय. तर मंडळी, जसं की टायटल थंबनेलवरून कळलं असेलच तुम्हाला आजचा व्हिडिओ काय असणार आहे ते, पण त्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला मी दिसणार नाही, कारण मला जायचं आहे आईला घेऊन चेकअपसाठी रत्नागिरी येथे. थोडी आईची तब्येत बरी नाही, त्याच्यासाठी चेकअप करायचं आहे, त्याच्यामुळे मला तर जावं लागणार आहे रत्नागिरीला, त्याच्यामुळे मी काय जाऊ शकणार नाही. तर आपण कॅमेरा आशिषकडे देतोय, तर आशिष जमेल तसं किंवा इतर अजून आपली जी पोरं आहेत तर ती जमेल तसा व्हिडिओ करतील, जे आता तुम्ही पुढे पाहालच. आणि त्याचसोबत एक गोष्ट सांगतो की गावाकडचा पण धमाल व्हिडिओ तुम्हाला पाहायला नक्कीच मिळेल लवकरात लवकर. तर त्यासाठी आपण अजून एक वोटिंग घेतोय, पोल एक कम्युनिटीला पोल टाकलाय. जसं की मागचा पोल पण तुम्ही पाहिला असेल, तर त्याचे वोटिंग काय आले ते तुम्ही आता स्क्रीनवर पाहत असालच. तश-, तशा प्रकारचाच अजून एक आपण पोल घेतोय. आणि का घेतोय, कारण थोडं क्लेरिफिकेशन होण्यासाठी, आम्हाला मिळण्यासाठी क्लेरिफिकेशन की पुढे काय करावं त्यासाठी. तर त्या पोलला पण जाऊन तुम्ही तिकडे वोट करा. आता तो पोल कोणता आहे तो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आपला जो लोगो आहे त्या लोगोला क्लिक करा, नंतर मग होम पेज असेल, मग होमच्या पुढे व्हिडिओज नावाची टॅब असेल, त्याच्या पुढे शॉर्ट्स, नंतर प्लेलिस्ट, त्याच्यानंतर मग कम्युनिटीची टॅब दिसेल तुम्हाला. तिकडे जाऊन, अं, हा पोल पहिलाच दिसेल, तिकडे जाऊन तुम्ही वोट करा. तर या वोटचा पण रिस्पॉन्स पाहून आपण पुढे डिसिजन घेणार आहोत, तर नक्की वोट करा. चला आता जास्त वेळ न करता आपण थेट जाऊयात दादर मुंबई येथे, कारण चक्क पोरांनी मुंबई येथे टुर्नामेंट भरवली आहे आणि टुर्नामेंटमध्ये काय मजा येते आणि ही टूर्नामेंट कोण जिंकतं, आपली पोरं जिंकतात का हे देखील पाहूयात. चला
तर म्हणजे आता आम्ही निघालो आहे मुंबईला खेळायला. हा बाबू आहे इथे, पिंटे आहे. तर आम्ही इथून जाणार रत्नागिरीत आणि ही बाकीची पोरं आहेत ती राहुल, विजय, सिद्धू हे रत्ना रात्री येणार आहेत. कुठल्या ट्रेनने रे? कोकण कन्या. आणि आम्ही चाललो आहे प्रायव्हेट वॅगनार घेऊन जातो आहे, कारण दादाला याच्यात जमत नाही ट्रेनमध्ये गर्दीतून, त्याच्यामुळे आम्ही वॅगनार घेतले. ते आता रत्नागिरीत जाणार बाईकने आणि तिथून मग वॅगनार घेऊन डायरेक्ट शिवाजी पार्क. तर आम्ही आता रत्नागिरीत पोचलो आहे आणि आता इथे माईकडे आलो होतो, निखिलच्या आत्याकडे. त्यांचीच आता गाडी घेऊन जातो आहे आम्ही. हे बघा समोर वॅगनार आहे, ते घेऊन जाणार आता मुंबईला. पुढे छोट्याने विनयाद आहे, त्यांना घेऊया. आता आम्ही ते इथून तिघेच निघतोय, तर पुढे भेटू आता. आशिष कदम.
तर गावावरून डायरेक्ट आपण मुंबईला आलेलो आहे फोर व्हीलरने. सुपरेश चालवत होता. पिंट्या दादा इकडे आहे. काय पिंट्या तुझ्या आता बॅनर्स वगैरे आहेत. विनू दादा तिकडे आहे. बाबू आणि सुपरेश. अरे हा पाण्यात बोलू.
Happy birthday.
Thank you. Bablu भेटला आपल्याला पाण्यातला बबलू. तर बघू शकता सगळीकडे खेळत आहेत लोक. तर फर्स्ट टाइम आपण मुंबईमध्ये मॅचेस भरवले आहेत. निल्या, के पी, रोहित, महेश,
काय भाऊ तुम्ही एवढा लेट येत आहे? सगळं झाल्यानंतर तुम्ही इथे सर्व.
किरण, बंटी. सुरुवात झाली.
बांधे काय आहे?
मैं उठ मैं उठ. चिंटू, चिंटुकली पण आहे इथे. चिंटूले आहे.
दुसरा खोला, दुसरा खोला ना तोपर्यंत. हे त्यामुळे जोरात नको.
चौकस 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 चौकस. तर आता उद्घाटन करायला आलो आपण ग्राउंडवर. किरणने उद्घाटन करून घेतलं. उडव. हा मस्त.
किरण
ठेव ठेवला. गाराणं वगैरे बोल. गाराणं घाल, गाराणं घाल. बोल बोल बोल. खिरापत कर. एक एक फोडी वाट, एक एक फोडी जा माया वाट आहे.
माझ पहिला पाहिजे वाटत कुठं मी एक ठेवलं.
बबलू एकच एकच बबलू.
मग एकच येत ना काय
हा
तो गाडी जागा
गाडी जागा ना हळद जाईल माझ्या झोप पण नाही. हा एक नंबर शॉट मस्त. तर मैदानावर उद्घाटन करून झालं आहे. आता गणेश पूजन वगैरे आणि देवीची पूजा वगैरे करून घेणार इकडे पॅव्हेलियनमध्ये आपल्या.
तर पहिला सामना आता सुरू होतोय. आपलीच ब टीम आहे, चिंटुकली कॅप्टन आहे. ये ये कोण कॅप्टन कोण आहे? पप्प्या की राहुल कॅप्टन आहे.
त्यांची पोरं चालू तर कर.
समोरची टीम आहे उपळे ना, वाघजाई उपळे, संगमेश्वरची टीम आहे. हा आपला Devendra Kadam main player, allrounder, बारसूचा आधारस्तंभ. तर पहिल्या राऊंडचा टॉस उडून घेतात आता. आपली ब टीम आहे बारसूची. समोरची टीम कुठे आहे रे? उपळेवाला कोण आहे? हां हा दादा आहे. कोण जिंकला रे? हां बारसू टीम आपली टॉस जिंकलेली आपली ब टीम. कोण कोण आहे? कॅप्टन कोण आहे?
विजय
विजय कॅप्टन आपला, विजय धनवी, प्रसाद चिंटुकली. चिंटुकली कॅप्टन होता ना रे, काय झालं? हां निवृत्त. हां मध्येच तो दोन तीन वर्ष खेळला नाही ना, त्याला प्रॅक्टिस नाही. हां टॉस जिंकत नव्हता, त्याच्यामुळे आता बदलला आहे कॅप्टन, विजयला गेला आहे. सगळी चिल्ली बिल्ली आहेत आपली, छोटी मुलं आहेत तरी पण जिंकणार. हा कोण आहे रे? उस्मान पटेल.
फिल्डिंग आमची
उस्मान पटेल पण आहे. बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. चला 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 रे, सुरुवात करेल लवकर रे, बरेच राऊंड खेळायचे आहेत. मेन टीम खेळायची अजून. काय
काय मेन आमची
मेन टीम तुमची आहे? बबलूची ब टीम आहे, बबलू फॉर्ममध्ये आहे. किती मारणार षटकार? षटकार किती मारणार?
बॅटिंगला चान्स नाही.
हा
बॉलिंग कोण कोण टाकणार?
टाकेल टाकेल. राहुल एक टाकेल, सिद्धू टाकेल, विजय आहे आणि प्रसाद आहे, चार जण आहेत. ए जगुल तू बाजूला, तू बाजूला, तू मोठ्या गटातला आहे, चल बाजूला.
भाऊ कोच आहे त्यांचा.
आपला राऊंड सुरू होतोय. राहुल टाकतोय पहिली बॉलिंग, बंटी मागे आहे. फेडलं फेडलं किरण. तर मंडळी प्रत्येक बॉल आणि सर्व मॅचेस काय दाखवता येणार नाही, जेवढं शक्य होईल तेवढं दाखवतो, किंवा मी किंवा इतर कोणाकडे गोप्रो देईन तो.
मला पण घ्याय.
हा ओमे आपला बारसूचा रहिवासी, मुंबईला राहतो.
कसा आहेस? बरा आहे ना?
बरं आहे बरं आहे. तू कसा आहेस?
मस्त आहे.
तो मेन टीममध्ये खेळणार, अल्ट्रा अल्ट्रा हे आहे तो, अल्ट्रा प्रो खेळ खेळाडू आहे. राहू दे, एवढं पण नको. Cut cut cut.
Ashish दादा आता लेगी राहिले, तर त्यांनी कॅमेरा माझ्याकडे दिलाय.
तर मला इथे अंपायर ठेवला आहे गिरमादेवीची. आणि समोरची टीम कुठली आहे रे? समोरची टीम कुठली आहे?
हे सकुदेवी, सकुदेवी वॉरियर, सुकादेवी वॉरियर.
गिरमादेवी आणि सुकादेवी, सुकादेवी वॉरियर्स. नरू स्कोर वगैरे लिहितोय नरू. आणि मी ते ले अंपायर ठेवले मला. सुंदर अशी कॅच घेतली आहे. त्याकडे अमोल गुरव अंपायर आहे
ए विजय बोले, विजय, ए विजय, Happy birthday.
आणि मग मी इकडे लेग अंपायर. Oम्या शूट करत होता मगाशी.
हा बघ कार्यकर्ता बघ, महेश बघा कार्यकर्ता.
हा महेश बगाडे मेन आपला आधारस्तंभ नवलादेवी क्रिकेट संघाचा. त्या खूप साऱ्या मॅचेस होणार आहेत.
ए सुप्रिया काय तुझं, तो झोपलाय निल्या, लक्ष नाही देता.
टोटल बत्तीस संघ आहेत. बत्तीसमध्ये सोळा मॅचेस, परत नंतर आठ मॅचेस, नंतर चार, परत दोन, परत फायनल आणि थर्ड फोर्थसाठी एक मॅच होणार. त्याच्यामुळे प्रत्येक मॅचचं काय आपण दाखवू शकत नाही, थोडं थोडं दाखवू. तर आपल्या ब टीमची बॉलिंग झाली आता. ट्वे किती फिफ्टी सेवन मारले ना?
फिफ्टी सेवन पाहिजे.
फिफ्टी सेवन मारले, जरा चोपलं ना त्यांना, पण ठीक आहे, त्यांचा सराव नव्हता. तर बॅटिंगला पण बॅटिंगला उतरले, बघूया चेस करतात काय. नॉन स्ट्राईकला आहे बबलू, स्ट्राईकला आहे प्रसाद. आपल्याला काय दाखवता येणार नाही कारण का आपण इथे अंपायरिंग करतोय ना, होय ना ओम्या?
हम्म हम्म
त्याच्यामुळे काय प्रत्येक ठिकाणी जाता येणार नाही. थोडे थोडे शॉट्स दाखवू. हे मधले खेळतात ते गिरमादेवीवाले. कॅच उडाले आहे. इथे सगळी जत्रा असते, कोण कुठे खेळतो काय कळत नाही. चार विकेट्स आहेत, चार विकेट्सवर चार मॅचेस, कारण का बत्तीस टीम असतात मगाशी सांगितल्याप्रमाणे. हा पतू, हा पतू आमचा मेन देवाचा भाऊ, ऑलराऊंडर आहे. बॉक्स आणि ओरम दोन्ही, बॉक्स म्हणजे अंडरआर्म. विकेट. चला भेटूया नंतर. कुठलं दाखवणार, काय काय दाखवणार,
तेच आहे काय
काय दाखवणार, तेच एका वेळी तीन तीन मॅचेस. हा फक्त आता आपली मेन टीम असेल ते दाखवू थोडं, आणि थोडी मजा मस्ती जेवताना वगैरे काय असेल, खा खाण्याची वगैरे काय सोय असेल तर, काय इंटरेस्टिंग मुमेंट्स असेल तर दाखवूया.
बबलू स्ट्राईक बबलू,
बाकी हे उन्हातून हालत होते.
बबलू टच केला. बबलू बबलू धाव, बबलू चार ये चार ये चार ये ये डबल ये
हे बघा, हे आपल्या टीमचा अपोजिशनमधला खेळाडू.
बबलू. पाण्यातलं बबलू बघा कसा मंडळी.
पाण्यातला बबलू तो आता इथे पाणी नाही ना, त्याच्यामुळे तसं धावता येणार नाही फास्ट.
पाणी नाही आता, तो उन्हातला बबलू आहे.
बबलू सिक्स मार, सिक्स बबलू, एक षटकार मार तुला, एक षटकारवर काय चायनीज ओम्याकडून, बबलू ओम्याकडून चायनीज एक षटकार मारल्यावर.
शेवट हा एक नंबर, प्रसादने षटकार मारलाय.
नवीन बॉल जात नाही रे.
नवीन बॉल आहे त्याच्यामुळे जाणार नाही जास्त. दोन तर रन्स येतीलच. हां दोन रन्स आले. बघूया चेस करतात काय ते. इकडून तिकडून तिकडून इकडे, एक तिकडे एक इकडे, सगळीकडे बॉल मॅच, सगळीकडे मॅचेस सुरू.
प्रसाद धावत आहे, नवीन बॉल आहे, जाणार नाही मग. प्रसादच्या बॅटीवर बॉल येतो.
हां रनआउटचा चान्स हुकलेला आहे.
शॉर्ट आहे.
प्रसाद मस्तपैकी हेलिकॉप्टर शॉट मारला आहे. बॉल गेलाय हातातच. दोन धावले आहेत आणि दोन झालेले आहेत पूर्ण.
दोन धावले, मस्त रे.
इकडे पण मा इकडे कोण आहे?
तीन धावले तू बोल स्कोर.
तीन धावले, मस्त, एक नंबर. किती आला स्कोर? ए नरू स्कोर करतात आपली बारकी पोरं. बारकी पोरं खेळतात बोलू चांगली. ए टीम करूया मग, चालेल. आमची ब टीम.
त्यांना बॉल जात नाही. प्रसादला सांग आधी मारू नको.
चला नंतर व्हिडिओ ऊन पण खूप जास्त आलं आहे. आता डायरेक्ट आपल्या बर्ड सॉरी अ टीमच्या मॅचला भेटूया, म्हणजे जे जे की आम्ही खेळणार आहेत, बरोबर ना, मेन टीम. आणि नंतर जेवताना. तर आपल्या आता मेन टीमची मॅच सुरू झाली आहे. देवा आणि पतू ओपनिंगला गेलेत खेळायला. बॅटिंग आहे आपली. शॉट रे, बाहेर आहे बाहेर आहे.
चार चार
इनिंगचा लास्ट बॉल आहे. स्कोर काय आला रे? फोर्टी थ्री स्कोर झाला आहे. बघूया लास्ट बॉलमध्ये देवा काय करतोय. शॉट यार, कडक देवा, एक नंबर. षटकार ना रे. बाउंड्री बाउंड्री बाउंड्री. काय बोलतो काय रे, बाहेर पडला ना डायरेक्ट.
तुम्ही सात बोलताय.
चार रन्स. किती आले टोटल स्कोर काय आला?
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसला टीम
फोर्टी सेवन स्कोर झाला. अठ्ठेचाळीस पाहिजे, चार ओव्हरमध्ये अठ्ठेचाळीस पाहिजे. तर पहिली मॅच जिंकलेलो आपण. देवा किती गेला रे? देवाने एकट्याने थर्टी सेवन मारले. किती रन्सने जिंकलो आपण?
आम्ही जिंकलो एक दोन तीन एकवीस रन जिंकलो.
एकवीस रन्सने जिंकलो आपण.
नाही नाही सॉरी बा वीस रनाने एक रन आला ना भाई मुंबईला.
वीस रन्सने. ठीक. ऊन बेकार आहे रे.
उपाशी मित्र मंडळ बसलेला आहे. हा बघा प्रसाद कदम आणि हा जरा तुझा तोंड कर रे जरा वर. उपाशी मंडळाचा हा अध्यक्ष आहे.
उपाशी.
अरे हा बघा उपाशी मित्र मंडळाचा अध्यक्ष मानसपुत्र रोशन पवारचा बबलू.
किती वाजले आता? पाच बारा झालेत आणि आता दुपारचं जेवतोय. बिर्याणी आहे, सगळ्यांनी खाल्ले ना? खाल्ला तू? सर्व खाऊन झालेत. दाखवतो, थोडी चुकले.
हम्म. काय आहे की को कोशिंबीर आहे की?
आहे ना त्याच्यात आहे बघ.
कोशिंबीर पण आहे. चला जेवण घेतो. बेंडा तू लास्ट ना. <laughs> तर जवळजवळ साडेसहा वाजले आणि इथे सेमीफायनलचा राऊंड चालू आहे. देवेंद्र खेळतोय आपला देवा. फक्त दोन ओव्हरची मॅच आहे. दहा पाहिजेत ना रे? हां, सेमीफायनलची मॅच आहे आणि दहा बारा बॉलला दहा पाहिजेत. आपला देवा स्ट्राईकला आहे, बघूया काय करतोय. मस्त शॉट, एक नंबर. गॅपमध्ये शॉट मारलेला आहे. मस्त रे, एक नंबर. किती वाजले किरण? किती वाजले एक्झॅक्टली सांग? पूर्ण काळोख झाला ना. सेमीफायनलची मॅच सुरू आहे. सात वाजले, सात सात वाजून तीन मिनटं. शॉट रे. तर प्रथमेशने बाउंड्री मारले. किती वाजलेत रे? एक. पहिलीच ओव्हर नाही अजून? हां, आपण फायनलला जाणार. <laughs> वाईट गेला, जिंकलो आपण, फायनलला गेलं. बबलू फायनलला सगळेजण गेलेत, मरगळले सगळेजण पूर्णपणे. सकाळ सकाळपासून उन्हात उन्हात तर नाचत असते ना, आता फायनल मारून असूया. बबलू चिंटुकले बिचारे सकाळपासून उन्हात सगळेजण बाउंड्री लाईनवर. अजिबात कोणाच्यात ताकद नाही, तरी पण क्रिकेट म्हटलं की सगळ्यांचा जोश येतो. फायनलची टॉस उडवतोय रोहित. फायनलची टॉस उडवतो आहे नवलादेवी बारसू आणि
वरची वाकी.
वरची वाकी अनसुरे, बरोबर ना? फायनलचा सामना आपली बारसू,
काय ते बघ देतो मी.
आपली टीम फायनल आले, कसं वाटतं? मस्त मस्त ना, एक नंबर ना. सकाळपासून सगळे एकदम मरगलेले होते, आता जोशमध्ये आले फुल. विनोद टॉस उडवतोय. काय वाटलंय? हां, वाकी टीम टॉस जिंकलेला आहे. अजय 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 वाईम ना? काय घेताय रे? बॅटिंग घेताय त्यांनी. तीन चार नंबरची. हां, तीन चार नंबर पण आहे. तीन चार नंबरसाठी पण टॉस उडवत आहेत. एक चौथ्या नंबरला कोण आहे आणि तिसऱ्या चौथ्या नंबरला चौथ
ते तीन नंबर, चार नंबर, तीन नंबर तेरंकरवाडी आणि चार नंबर उपळे.
तेरवणकरवाडी उपळे. झालं टॉसवर? ठीक आहे.
गणपती बाप्पा नवलदेव माते की.
फायनल मॅच आता सुरू होते आहे. नवलादेवी बारसू विरुद्ध वरची वाकी अनसुरे. देवेंद्र कदम खेळतोय आपला.
पूर्ण काळोख झाला आहे, बघू शकता. सात वाजून दहा मिनटं झालेत. दादर छत्रपती शिवाजी पार्क. प्रसाद साईडला हो. दोन धावून काढलेत पहिल्या बॉलला.
रात्रभर गाडीत बसणार आहे.
हां, आता फोर व्हीलरनी परत जायचं आहे. पाच जण आपण फोर व्हीलरमध्ये आहोत. सुप्रेश ड्रायव्हर आहे आपला, नॉनस्टॉप. सकाळी आलो आम्ही रात्रीचा प्रवास करून. शॉट यार. आणि ही आतमध्येच आहेत, आतमध्ये आहेत ना. दोन दोन रन्स, दोन बॉलला चार रन झालेत. शॉट रे.
डाव डबल लाव, डबल लाव.
तिसऱ्या बॉलला पण दोन रन्स आलेत. तीन बॉल सहा ना. ए साईडला रे. शॉट यार देवा. शीट यार, शीट. देवा आउट झालाय. चार बॉल सहा, चार बॉल सहा झालेत. देवाची आता विकेट गेली, आता रोहित गेलाय. बॉलिंग करतोय अजय. धाव धाव धाव, दोन धाव दोन धाव दोन धाव दोन धाव दोन धाव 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 धाव. हा पोचलाय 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 पोचलाय, मस्त. आमची बॅटिंग झाल्यानंतर मी फिल्डिंगसाठी गेलो आणि नंतरचं शूट ओम्याने केलं. पूर्णपणे काळोख झाला होता. जवळपास साडेसात वाजायला आले होते. बॅट्समनला बॉल कसा दिसत होता देव जाणे, तो कुठे मारत होता, बॉल कुठे जात होता कळतच नव्हतं. चला तर मग पुढे काय झालं पाहूया.
नाही दिसलो, नाही दिसलो, नाही दिसलो. ए, जाव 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 जाव. बॉल गेला उड्या. नाही, जाव जाव. Bond bond bond. अरे शाबाश, फाईट रे बाबा, शाबाश. तीन पाहिजे, तीन, चार मध्ये तीन.
मॅच झाली, ठीक आहे. वरची वाकी अन्सूर आहे. फायनल मॅच मारलेली आहे. काय अहो, बॉल दिसतच नव्हता. बॉल दिसला तुला टाकताना, त्याच्यामुळे वांदे झाले सगळे रे.
काय नाही, काळोख भरपूर होत रे.
नाही तर आपण जिंकलो असतो. जाऊ देचं.
हा बोलू, फायनल बॉल दिसत होते. अरे बॉल दिसत नव्हता. अरे बॉलच दिसत नव्हता वर, बॉल घंटा दिसत नव्हता अजिबात. पूर्ण काळोखातून फायनल, पूर्ण काळोखात मॅच झाली फायनलची. सगळे रन्स धावून काढले, हरलेलो आपण, काही हरकत नाही. तर आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू होतोय.
हे नंतर बघतो. सर्वप्रथम मी फलंदाजाचं नाव सांगतो. त्याचं नाव आहे देवा कदम.
काय होतं रे, हे फोटो काढे.
चांगल्या मॅच झाल्या. ज्यांनी खरोखर ज्यांनी सेमीफायनल, क्वार्टर फायनल, फायनलला चांगली बॉलिंग टाकली तो अजय वाईम.
वा वा. वरची वाकी अनसुरे संघाचा कर्णधार अजय वाईम.
अंतिम सामन्यामध्ये तो सामनावीर झाला होता. ते बक्षीस जात आहे अजय वाईम.
पुन्हा एकदा अंतिम सामन्याचा सामनावीर अजय वाईम.
अंतिम सामन्यापर्यंत तो आपल्या टीमला घेऊन गेला. तर मालिकावीरचं बक्षीस जाते देवा कदम यांना.
देवा.
चार नंबर क्रमांक जातोय वाघजाई उपळे. तृतीय क्रमांक जात आहे तेरवणकरवाडी.
तृतीय क्रमांक हो.
केशव भाऊराव कदम यांच्या स्मारकार्थ म्हणजे विनायकने दिलेले आहेत.
भावाने दिले आमच्या कदम बंधू.
हा म्हणजे कदम बंधून त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या होऊन दिले.
सर्व ट्रॉफीचे स्पॉन्सर कदम बंधू.
दोन नंबर नवला देवी बारसू पुढे या.
प्रथम क्रमांक वरची वाकी अनसुरे, हे आपल्या राजापूर तालुक्यातलीच टीम आहे, अनसुरे गावातील वरची वाकी.
मोबाईल जरा जरा तुम्ही.
चांगला खेळ केला भावांनी. पाहू शकता मंडळी, पूर्ण रात्र झाले, नीट काय शूटिंग करता आली नाही टुर्नामेंटची, कारण का मी सुद्धा खेळत होतो, सगळी मुलं खेळत होती आणि खेळताना लक्ष कोणाचंच नसतं, फक्त खेळावर लक्ष असतं, बाकी असं शूटिंग वगैरे नसतं, कारण का प्रॉपर वेळ देता येत नाही, त्याच्यामुळे कशी शूटिंग झाली असेल काय सांगता येत नाही. आणि मी पण फर्स्ट टाईम केलं आहे शूटिंग अशी. नवलादेवी माता की, ब्राह्मण महाराज की, सांगेश्वर महाराज की, बारसू संघाचा.
आशिषने आज दिवसभर भरपूर मेहनत घेतली.
माझा मेवना कुणाल, बर्थडे त्याचा आज.
हॅपी बर्थडे भावा. आणि आज छोट चाल आणि छोट्याकडून आज पार्टी आहे जाताना.
बर्थडे बर्थडे सेलिब्रेट करतोय आपण. मगाशी एक सांगायचं राहिलं, आपल्या विजयचा पण बर्थडे आहे आज. हॅपी बर्थडे विजय.
धन्यवाद.
तर मंडळी, दिवसाचा शेवट गोड झालेलाच आहे. टुर्नामेंटला आपण द्वितीय पारितोषिक पटकावलेलं आहे आणि त्यासोबतच अजूनच गोड करूया आता केक कापून.
हे लाव, हे चाप फासू बिसू नको रे,
Happy birthday Kunal, happy birthday Vijay. घे घे घे.
लगेच. हम्म, घे बाबा.
हात नका मारू रे.
हे थांबा ना, वाटतील ना पोरा.
तर अशा प्रकारे दिवसाचा शेवट गोड झालेला आहे. ए त्यांना पण द्या. दिवसभर समोसा, उमेश पाटील आपले भाऊजी यांनी समोसा दिला होता स्पॉन्सर. बिर्याणी आपल्या मंडळातर्फे होती. सगळं काही दाखवता आलं नाही. आणि हे केक आपल्यातर्फे या दोघांना, कुणालला आणि हॅपी बर्थडे कुणाल परत एकदा. Thank you Vijay, happy birthday. आपला ऑलराऊंडर बारसू बस संघाचा.
धन्यवाद.
Welcome. चला, बाय बाय, गुड नाईट.